मनपूर्वक स्वागत करते. प्रेक्षक हो, मराठी चित्रपटसृष्टीला खूप बहराचे दिवस आले, सुगीचे दिवस आले असं आपण म्हणूया, कारण वेगवेगळ्या धाटणीचे चित्रपट आता मराठीत दाखल होत आहेत आणि त्यामुळे प्रेक्षकांचा ओढाही वाढलेला आहे चित्रपटगृहामध्ये येऊन चित्रपट पाहण्यासाठी. असाच एक चित्रपट ह्या गोष्टीला नाव नाही हा लवकरच आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि याचे दिग्दर्शक संदीप सावंत सर आपल्यासोबत आहे. संदीप सर, नमस्कार. अशी निगडीत तुमचा विषय असतो, ह्या मागचं नेमकं काय कारण आहे?
ॲक्च्युली काहीच नाही, कारण म्हणजे आम्ही सिनेमा केला तो नदी वाहते होता, म्हणजे नदीच्या आजारपणाविषयी होता. असं काही नाही आहे. ते जस्ट माझं पुढचं प्रोजेक्ट आहे, ते त्याच्यावरती काम सुरू होतं आणि ते करायला अजून म्हणजे प्रोजेक्ट उभं राहायला वेळ लागणार होता. त्यामध्ये एक छोटा प्रोजेक्ट आला म्हणून करायचं ठरवलं आणि प्लस ते किडनी ट्रान्सप्लांटवरती होतं आणि हॉस्पिटलनी फिल्म प्रोड्यूस करत होतं. ही फिल्म त्या हॉस्पिटलने प्रोड्यूस केलेली आहे, तर त्यामुळे मी ती करायचं ठरवलं. बाकी तसं काही असं कारण काहीच नाही.
तुमचे मापदंड म्हणजे जेव्हा तुमच्याकडे कथा येते, तुमचे दिग्दर्शनाचे मापदंड काय असतात?
काहीच नसतं, कारण एकच गोष्ट असते की त्यावरती फिल्म होऊ शकते किंवा नाही. कारण अनेक वेळा कथा किंवा कादंबरी, कविता फारच ग्रेट असते, पण not necessary त्याच्यावरती सिनेमा आहे. त्यामुळे तुम्हाला डिरेक्टरला ते कळणं नेसेसरी आहे की याचा सिनेमा होऊ शकतो किंवा नाही. ते पहिलं ठरवणं महत्त्वाचं आहे. तिथे जर तुम्ही फसला तर मग बरोबर होतात. मापदंड असं काही नाही. ते समजणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
पण नेहमी आता असं म्हटलं जातं की सामाजिक घटनेवर आधारित जर चित्रपट असेल तर नेमकं नेहमी त्याला जास्तीत जास्त बक्षिसं खेचून आणण्यासाठी अशा प्रकारचे विषय घेतले जातात. तर यामागे तुमचा विचार काय आहे?
नाही, मला असं काही वाटत नाही की विषय सामाजिक आहे म्हणून बक्षीस किंवा असं मिळतं तसं काही नाही. शेवटी सिनेमा कसा आहे यावरती सर्व गोष्टी अवलंबून राहतात. त्यामुळे असं काही असं कोणाला वाटत असेल तर ते तसं चुकीची गोष्ट आहे.
म्हणजे कुठलाही उद्देश
तो शेवटी सिनेमा कसा आहे हेच खूप महत्वाचं आहे.
कंटेंटला तुम्ही जास्त
हो, कधी आणि कुठलाही विषय हा शेवटी समाजाचा भागच असतो. कुठलाही सिनेमा घेतला तर समाजाचाच भाग असतो.
आणि ग्रामीण भागात शूटिंग करताना काय कुठल्या समस्यांना तोंड द्यावं लागतं? कारण शहरामध्ये आपल्याला सगळं अवेलेबिलिटी असते, तसं ग्रामीण भागात थोडे रेस्ट्रिक्शन्स येतात.
नाही, असं काही होत नाही. दोन्हीकडे तेवढ्याच रिस्ट्रिक्शन येऊ शकतात.
तर ग्रामीण, आता शहरामध्ये जर रस्त्यावरती शूट करायचं असेल तर थोडे प्रॉब्लेम्स असतात.
हो.
ग्रामीण भागात तो प्रॉब्लेम नसतो, म्हणजे त्या मानानं कमी असतात.
नाही. कमी.
आणि असं नाही नसतं की तुम्ही लोकली तुम्ही किती चांगल्या पद्धतीनं नेटवर्किंग करू शकता, त्यावरती तुमचं शूटिंग किती चांगलं किंवा होईल किंवा वाईट होईल हे अवलंबून असतं. त्यामुळे प्री प्रोडक्शनची फेज खूप महत्त्वाची असते आणि आमचं लोकल नेटवर्किंग खूप स्ट्रॉंग होतं, त्यामुळे गावाचा सपोर्ट खूप छान होता. जिथे शूटिंग झालं त्या गावाचं नाव गणेशवाडी, खूप छान सपोर्ट त्यांनी दिला.
आता पुढे कुठल्या चित्रपट महोत्सवात वगैरे द्यायचा विचार आहे?
ॲक्च्युली प्रोसेस सुरू होती सगळी.
हं.
आता आता फिल्म रिलीज होणार, त्यामुळे जास्त कॉन्सन्ट्रेट त्यावरतीच केलं.
हां. हां. आणि वितरकांचं म्हणजे वितरण होण्यासाठी काही जास्ती हे करायला लागेल का, मेहनत करायला?
ती तर करावीच लागते.
डिस्ट्रिब्युशनसाठी.
आता इथे पॅनोरमा स्टुडिओज फिल्मचं डिस्ट्रीब्युशन करतात आणि PN पण टेक्स करतात.
हां. अच्छा.
पण या निमित्तानं आम्ही गेल्या 1-1.5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या सर्व सिटीजमध्ये
हं.
महत्त्वाचे शोज केले, कारण जोवर सिनेमा आपण लोकांना दाखवत नाही तोपर्यंत त्याची माउथ पब्लिसिटी होऊ शकत नाही.
बरं.
जेवढ्या मेजर सिटीज आहेत, ज्या ज्या सिटीजमध्ये सिनेमा डिस्ट्रीब्यूट होणार आहे, थिएटरमध्ये जाणार आहे, तिथे ते आम्ही शोज केले आणि बाकी सगळं मार्केटिंग आणि सगळी प्रोसेस सुद्धा लक्षात आलं माझ्या की ही फिल्म आपल्याला कोल्हापूर ह्याच परिसरामध्ये शूट करावी लागणार आहे.
हं. हं.
आणि कोल्हापूर, इचलकरंजी, सांगली या परिसरामध्ये टॅलेंट खूप चांगलं आहे.
हं.
त्यानुसार आम्ही प्रयत्न सुरू केले. आणि महत्त्वाची गोष्ट ही की माझी पूर्ण प्रोडक्शन टीम,
हं.
पूर्ण डिरेक्शन टीम, पूर्ण डिझायनिंग टीम आणि सर्व ॲक्टर्स या परिसरातूनच खास आहे.
हं. हं. हां.
फक्त त्याचा एक ॲक्टर आमचा पुण्यातला आहे, बाकी सर्व ॲक्टर्स, इव्हन बॅकग्राऊंड स्कोअर ज्यांनी केला ते सुद्धा ह्याच परिसरातला तरुण आहे.
हं. हं.
आणि म्हणजे नोन फेसेस नव्हते, पण तरीसुद्धा आमच्या सगळ्या ज्या स्क्रीन टेस्ट झाल्या, वर्कशॉप झाली, त्यातून मला असं जाणवलं की हे लोक खूप चांगलं परफॉर्म करू शकतात.
हां. हं.
आणि त्यातल्या सर्वांची पहिली फिल्म होती.
हं.
पण सर्वांनी एफर्ट्स केले, वर्कशॉप्स नीट अटेंड अटेंड केले आणि राहिली फिल्म उभी. मी एकटा गेलो होतो इचलकरंजी जयसिंगपूरला, पण जवळजवळ 250-300 माणसांची टीम उभी राहिली.
हं. हां.
आणि दुसरी गोष्ट असं होतं की त्या अनुषंगाने तिथे काम करणारा जो सगळा तरुण वर्ग आहे ना, त्यांना सुद्धा एक इन्स्पिरेशन मिळतं किंवा त्यांच्या दृष्टीने पण खूप गोष्टी सुरू होतात.
हं. हं.
त्यासाठी त्यांना परत पुण्या मुंबईकडे येण्याची गरज नाही, ते तिथे राहून आपलं काम करू शकतात.
बरोबर. हं.
हा कॉन्फिडन्स मिळणं सुद्धा गरजेचं आहे.
हं.